सारखा सामान सारखा एक मिनिट सारखा थोडं महाराज महाराज थोडं साईडला. मुक्ताई पालखी निघालेली आहे पंढरपूरकडे, काय बोलला?
दरवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये आज मुक्ताईच्या मंदिरातनं पालखी निघालेली आहे. पाल सगळे वारकरी पंढरपूरला पोहोचणार आहे. मोठ्या संख्येने इथे सगळे भाविक हजर आहेत आणि आपण पाहू शकता की इतक्या जोशामध्ये सगळेजण या पालखीला पंढरपूरला पाठवण्यासाठी उत्सुक झालेले आहे. पंढरपूरचे दर्शन घेण्यासाठी सगळे उत्सुक झालेले आहे. मी सगळ्या वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा प्रवास आनंदात व्हावा आणि या पादुका सुखरूपपणे पंढरपूरला व्यवस्थित पोचाव्या.
काय साकडं घातलंय? साकडं काय घातलंय?
परमेश्वराने मला सगळं काही दिलेलं आहे. फक्त महाराष्ट्राच्या जनतेचं भलं होऊ दे, शेतकऱ्यांचं भलं होऊ दे, वेळेवर पाऊस पडून त्यांचं पीक पाणी शेतकऱ्यांचं चांगलं येऊ दे, एवढीच परमेश्वराला प्रार्थना आहे.
एकनाथ शिंदे साहेब हजर राहणार होते, काय झालं?
एकनाथ शिंदेचा दौरा कळाला होता, परंतु पोस्टपोन झाला. चार साडेचारच्या नंतर येणार आहेत ते, असं कळालं आहे आता. ते माहिती मग चार साडेचार नंतर येणार आहे अशी माहिती मिळालेली आहे.
तो दुसरा मागे एकनाथराव शिंदे यांनी वारकऱ्यांना वीस हजार रुपयाची आर्थिक मदत केली होती. यावेळेस वारकऱ्यांना आशा आहे की या- हा सरकार करणार का वारकऱ्यांना मदत?
मला त्याविषयी काही माहिती नाही.